पत्रकार संघाच्या अध्यक्ष होण्याचा जो प्रवास आहे तो मी जवळून पाहिला, कारण ते माझे वर्गमित्र आणि मी जवळून पाहिला. लढा देत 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 हरता हरता सुद्धा ते जिंकले आणि अध्यक्षपदाची धुरा त्यांनी सांभाळली. केवळ सांभाळली नाही तर ती यशस्वीतेकडे नेण्यासाठी त्यांनी अहोरात्र प्रयत्न केले, हेही मी बघितलेलं आहे. कारण ते सातत्यपूर्ण कार्यरत असतात, काय नाही काय नाही कार्यक्रम घेत असतात. क्रिकेट स्पर्धा असो, रंगभरण स्पर्धा असो आणि आता हा पत्रकार संघाचा सोहळा असो, अतिशय सुंदर असं काम आणि धडपड आणि कधीही असं चेहऱ्यावर टेन्शन नाही, सतत हसतमुख असं हे आमचं व्यक्तिमत्व आहे. माझा आवडता पत्रकार आहे. इतर सगळी मंडळी आहेत, सगळ्यांची काय आता नावं घेत नाही. बोंद्रे सर वगैरे सगळी ज्येष्ठ मंडळी आहेत, त्यांनी बरीच वर्ष साप्ताहिक सांभाळलेले. हर्षवर्धन धारणकर आहेत, आमचे राजू तावडे आहेत, मान्यवर मंडळी ह्या ठिकाणी आहेत. पत्रकाराविषयी आम्ही काय बोलणार, कारण तुम्ही लेखणीचे खरे एकदम वस्ताद मंडळी आहात. म्हणजे लेखणी तुमचा भारदस्तपणा, लेखणीचा निफीडपणा हा ज्यांच्याकडे आहे त्यांना आम्ही काही मोठं मार्गदर्शन करू शकत नाही किंवा मोठं बोलू शकत नाही, पण खरं समाजाचा एक चेहरा म्हणून आपल्या सगळ्यांकडे पाहिलं जातं. या समाजाला, या समाजाची जी काही जडणघडण असते, या जडणघडणीमध्ये पत्रकार बंधूंचा फार मोठा सिंहाचा वाटा असतो. कारण तुम्ही जे काही लिहिता, जे काही आमच्या समोर मांडता ते आम्ही ग्रहण करतो, वाचन करतो, ग्रहण करतो आणि त्याचं अनुकरण करत असतो. त्यामुळे खरा चेहरा हा या समाजाचा पत्रकार आहे. या समाजाला योग्य दिशेला घेऊन जाण्याचं काम हा पत्रकार बंधू करत असतात. आता वेगवेगळी माध्यमं झालेली आहेत, सोशल मीडिया आलाय, प्रिंट मीडिया आहे, टीव्ही आहे आणि आता पुढच्या काळात काय होईल सांगता येत नाही. AI येतंय त्यामुळे कदाचित AI आल्यामुळे त्याच्यापेक्षाही अधिक काहीतरी वेगळी प्रगल्भता तयार होईल. तरीही मी आपला जास्त वेळ घेत नाही या ठिकाणी.
हरिश्चंद्र पवार आणि त्यांचे सहकारी या सगळ्यांनी आम्हाला या ठिकाणी आमंत्रित केलं आणि हा सुंदर असा कार्यक्रम घडवून आणला, त्याबद्दल मी सगळ्यांना धन्यवाद देतो आणि माझं या ठिकाणी मनोगत संपवतो.